22 ऑक्टोबर 2023ला महादेव दत्तात्रय मुंडे यांची परळीच्या तहसील कार्यालयासमोर हत्या करण्यात आली होती. हत्येतील आरोपींना अजूनही अटक करण्यात आलेली नाही. हत्येतील आरोपी walmik karad म्हणजे आकाचा सुशील नावाचा मुलगा त्याच्या अवतीभोवती फिरताना दिसतात. 2 दिवसांपूर्वी भाजप आमदार suresh dhas यांनी हे आरोप केले. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर धसांनी या प्रकरणामध्ये walmik karad दोषी असल्याचं सातत्यानं म्हटलं आहे. पण त्याचबरोबर त्यांनी walmik karad आणि त्याच्या व्यक्तींशी संबंधित काही इतरही गुन्हे उकरून काढायला सुरुवात केली आहे. त्यातच त्यांनी महादेव मुंडे आणि chetana kalse यांचं हत्या प्रकरण माध्यमांसमोर आणल्यानं आता या दोन्ही प्रकरणांची राज्यभर चर्चा होते. आता त्याच महादेव मुंडेंच्या पत्नीनं माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. परळीत माझ्या नवऱ्याची 15 महिन्यांपूर्वी हत्या करण्यात आली, मात्र अजूनही माझ्या कुटुंबाला न्याय मिळालेला नाही. त्यामुळं माझ्या पतीच्या गुन्ह्याचा तपासही सीआयडी आणि एसआयटी मार्फत केला जावा अशी मागणी महादेव मुंडेंच्या पत्नी dnyaneshwari munde यांनी केली आहे. एकीकडे संतोष देशमुख प्रकरणानं राज्यभरात रान उठवलेलं असतानाच आता त्यात महादेव मुंडे हत्या प्रकरणाची भर पडल्यानं त्याची जोरदार चर्चा होते. हे हत्या प्रकरण नक्की आहे काय? महादेव मुंडे नक्की कोण होते? त्याचा वाल्मिक कराडशी संबंध का जोडला जातोय? त्याचीच माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी suresh dhas यांनी या प्रकरणाबाबत नक्की काय म्हटलंय ते बघूयात. माझ्याकडं एक केस आली आहे, त्यामुळं या परळीमध्ये नेमकं काय चाललंय हे समजेल. महादेव दत्तात्रय मुंडे, गाव कन्हेरवाडी, यांचा 22 ऑक्टोबर 2023ला खून झालाय. परळी तहसील समोरच ही घटना घडली आहे. महादेव मुंडे हे परळीमध्ये दुधाचा व्यवसाय करायचे. ते परळीत येऊन दुधाचा रतीब घालायचे. परळीतील आकाचं घर, धनंजय मुंडेंचा बंगला आणि कॉलेजच्या परिसरामध्ये एक ग्राउंड आहे. त्या ग्राउंडवर 5-6 जणांनी महादेव मुंडेंना चाकून भुसकून मारून टाकण्यात आलं होतं. महादेव मुंडेंना मारणारे सर्व आरोपी लहान आहेत. त्यांना सांगितलं की त्याला मारून टाक, त्यांनी लगेच मारूनच टाकलं. त्यानंतर महादेव मुंडेंच्या खुनाच्या घटनेचा परळीतील PI Sanap यांनी छडा लावला होता. त्यांनी सर्व आरोपी डिटेक्ट केले होते. त्यावर आका आणि आणखी कुणीतरी सांगितलं की या आरोपींना अटक करायची नाही. त्यांनी विरोधातील काही नावं सांगितली. त्यात राजाभाऊ फड आणि इतर 3-4 जणांना अटक करायची असं सानप यांना सांगण्यात आलं. त्याला सानप यांनी नकार दिला होता. मात्र त्यांच्यावर तसं करण्यासाठी प्रेशर आणण्यात आलं. मात्र सानप यांनी खऱ्या आरोपींना सोडून प्रकरणामध्ये काही संबंध नसणाऱ्या लोकांना त्यात गुंतवण्याचं पाप करणार नाही असं स्पष्टपणे संबंधितांना सांगितलं. त्यावर आकानं तुला जर तसं करायचं नसेल तर तू इथून निघून जा असं सांगितल्याची माहिती आहे. त्यानंतर सानप यांनी बदली करून घेतली. ते सध्या धाराशिवमध्ये कार्यरत आहेत असं suresh dhas यांनी म्हटलंय.
तसंच महादेव मुंडे यांच्या खुनात 6 आरोपी आहेत. ते सर्व आरोपी आकाचा मुलगा सुशील याच्या अवतीभोवती फिरत असतात. आतापर्यंत या खुनाचा तपास लागलेला नाही. आरोपीही मोकाट आहेत. महादेव मुंडेंच्या खुनाबाबत गृहमंत्र्यांना तक्रार करणार आहे. त्यामुळं या प्रकरणातील संबंधित आरोपींनी सरेंडर करावं, नाहीतर सानप त्यांची नावं सांगतील. हे आरोपी 2-3 दिवसात पुढे येतील. तसंच महादेव मुंडेंच्या कुटुंबियांना सांगणार की त्यांच्याकडे जी काही माहिती असेल ती त्यांनी पोलिसांना द्यावी, असंही धसांनी म्हटलं आहे. यानंतर महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनीही बुधवारी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. परळीत माझ्या नवऱ्याची 15 महिन्यांपूर्वी हत्या करण्यात आली, मात्र अजूनही माझ्या कुटुंबाला न्याय मिळालेला नाही. जसं संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सरकारी पक्षाकडून CID SIT स्थापन करण्यात आली, तसंच माझ्या नवऱ्याच्या खून प्रकरणातही राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्याच पद्धतीने CID SIT स्थापन करून गुन्ह्याचा तपास तात्काळ करावा आणि माझ्या कुटुंबाला न्याय द्यावा, असं ज्ञानेश्वरी मुंडेंनी म्हटलंय. तसंच माझ्या पतीचा भिशी व सावकारकीचा व्यवसाय होता, त्यांची कोणाशीही दुश्मनी नव्हती, तरीही माझ्या पतीला अत्यंत क्रूरपणे मारण्यात आलं. परळी पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक सानप यांनी आश्वासन दिलं होतं की 2 दिवसात आरोपीला पकडलं जाईल, मात्र त्यांची बदली झाली असंही ज्ञानेश्वरी मुंडेंनी माध्यमांना सांगितलंय. आता सुरेश धसांनी गंभीर आरोप केल्यानंतर महादेव मुंडे नक्की कोण आहेत, त्यांची हत्या कशी झाली हे जाणून घेऊयात. परळी तालुक्यातील भोपळा हे महादेव मुंडेंचं मूळ गाव. ते व्यवसायानिमित्त परळीत राहत असल्याची माहिती मिळत आहे. महादेव मुंडेंचा दुधाचा व्यवसाय असल्याचं सांगितलं जातंय. सुरेश धस यांनी दिलेल्या माहितीनुसार महादेव मुंडे हे सतीश फड यांचे मेहुणे होते. सतीश फड हे आधी पंकजा मुंडेंसोबत काम करत होते. त्यानंतर काही दिवसांपासून ते धनंजय मुंडेंसोबत आहेत असं धसांनी म्हटलंय. यासोबतच शरद पवार गटाचे नेते राजाभाऊ फड यांनी दिलेल्या माहितीनुसार महादेव मुंडे हे माझ्या कन्हेरवाडी या गावातील भगवान फड यांच्या मुलीचे पती होते, त्यामुळं ते कन्हेरवाडीचे जावई होते. आता 22 ऑक्टोबर 2023ला महादेव मुंडेंची चाकून भोसकून हत्या करण्यात आली होती. त्यांच्या गालावर आणि गळ्यावर धारदार शस्त्रानं वार केल्याच्या खुणा होत्या. आर्थिक व्यवहारातून ही हत्या झाल्याचं सांगण्यात आलं होतं. परळीतील वन विभागाच्या कार्यालयासमोर असलेल्या मैदानात त्यांचा मृतदेह सापडल्याचं सांगितलं गेलं. आता ही हत्या नेमकी कशी झाली त्याची माहिती मुंडेंच्या पत्नीकडून देण्यात आली आहे. 21 ऑक्टोबर 2023ला शनिवार होता. त्या दिवशी त्यांचा उपवास होता. त्यांनी मला 4 वाजता सांगितलं की उपवास सोडायचा आहे, जेवण कर, मी लेकरं घेऊन येतो. माझी लेकरं प्रवीण आणि प्रणव यांची होमी बाबाची परीक्षा होती. त्यांना 6 वाजता ते घरी घेऊन आले. 2 मजली घरात आम्ही वरच्या मजल्यावर राहतो. ते मुलांना घेऊन आल्यानंतर वर आलेच नाहीत. ते परस्पर बाहेर निघून गेले. रात्री 9:30 पर्यंत ते घरी आलेच नाहीत. त्यानंतर मी मुलांना जेवण देऊन आम्ही झोपलो. पहाटे 3 वाजता मला जाग आली, तरीही ते घरी आले नव्हते. माझ्या फोनमध्ये बॅलन्स नसल्यानं इतक्या मध्यरात्री कोणाच्या घरी जाऊन फोन करणार म्हणून मी 5 वाजेपर्यंत त्यांची वाट बघत बसले.
त्यानंतर मी आमच्या भाडेकरूंना त्यांना कॉल करायला सांगितला तर त्यांचा फोन लागला नाही. मग मी माझ्या वडिलांना कन्हेरवाडीला फोन लावला. त्यावेळी माझ्या भावाला पोलिसांचा फोन आल्याचं मला कळालं. त्यानंतर मी घाबरून घराबाहेर आले तेव्हा माझा मला भाऊ भेटला. त्यानं दाजी कुठे आहे असं विचारलं. मी आला नसल्याचं सांगितलं. तेव्हा तो काही न बोलता निघून गेला आणि त्यानंतर सकाळी 10 वाजता त्यांच्या हत्येची मला माहिती मिळाली. त्यांचं व्यवहारावरून कुणाशीही भांडण नव्हतं. ते दलालीचं काम करायचे, सावकारी करायचे, पिग्मी एजंट होते, भिशीही चालवायचे. ते शंकर पार्वती नगरला 12 प्लॉट घेत होते. त्यासाठी ते रामेश्वर चाटे या त्यांच्या मित्रासोबत गणपतीत बीडला जाऊन ॲडव्हान्स देऊन आले होते. तेव्हा आपली आर्थिक परिस्थिती नसताना तुम्ही इतके प्लॉट कसे घेताय असं मी त्यांना विचारलं होतं. तरी त्यांनी मला काळजी करू नकोस असं सांगितलं. त्यांची हत्या नेमकी कशातून झाली हे आम्हाला कळलं नाही. त्यावेळी PI Sanap यांनी मला आरोपींना पकडून द्यायचं आश्वासन दिलं होतं, पण नंतर त्यांची बदली झाली. आम्हाला आता न्याय हवाय अशी मागणी dnyaneshwari मुंडेंनी केली आहे. महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांना शिक्षा देण्यासाठी जानेवारी 2024 मध्ये परळीही बंद करण्यात आली होती. व्यापाऱ्यांनीही मुंडेंच्या मारेकऱ्यांना शोधण्याची मागणी केली होती. याबाबत महादेव मुंडेंचे मेहुणे सतीश फड यांनीही माध्यमांना माहिती दिली आहे. आमचा पोलिसांच्या तपासावर विश्वास राहिलेला नाही. ते आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. 4 PI 3 SP यांना भेटलो तरी आम्हाला न्याय मिळत नाही. 21 ऑक्टोबरला पोलिसांनी दाजींची गाडी पोलीस स्टेशनला नेली होती. त्यानंतर मला दाजींची हत्या झाल्याची माहिती मिळाली. आरोपींना 2 दिवसात अटक करण्याचं आश्वासन मला सानप साहेबांनी दिलं होतं, पण तिसऱ्या दिवशीही आपल्यावर प्रेशर असल्याचं सांगून त्यांनी गुन्हे शाखेत अप्लाय करायला सांगितलं. त्यानंतर आम्ही ह्या केसचं गुन्हे शाखेला निवेदन दिलं. अजूनही माझ्या दाजींचा मोबाईल फोन सापडलेला नाही. सानप यांच्यावर कोणाचा दबाव होता हे तपासावं लागेल. त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांकडे आमची मागणी आहे की SIT स्थापन करून या प्रकरणाची चौकशी करावी असं सतीश फड यांनी म्हटलंय. यासोबतच सुरेश धसांनी SP Navneet Kawat यांच्याकडेही काही मागण्या केल्या आहेत. ते म्हणाले, SP नवीन आहेत, मात्र आतापर्यंत ते बीडमध्ये रुळले असतील. त्यांनी या प्रकरणाची माहिती घ्यायला हवी होती असंही धसांनी म्हटलंय. आता महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील आरोपी हे वाल्मिक कराडच्या मुलाच्या अवतीभोवती असल्याचे आरोप धस यांनी केल्यामुळं आता या प्रकरणात नक्की दोषी कोण असा प्रश्न निर्माण होतोय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.